या ठिकाणी विधानसभा निवडणूक 2024साठी बीड जिल्हा काँग्रेस कमिटीकडं 6 विधानसभेमध्ये जे जे इच्छुक उमेदवार होते त्या सर्वांच्या मुलाखती घेण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आमदार आदरणीय रामहरी रुपनर साहेब या ठिकाणी आपले बीड जिल्ह्याचे निरीक्षक म्हणून उपस्थित झालेले आहेत. त्यांनी सकाळी ती आणि आम्ही सर्व पक्षाने मिळून या ठिकाणी सकाळी आम्ही सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी घेतलेल्या आहेत. बीड जिल्हा काँग्रेस कमिटीकडं 14 उमेदवार इच्छुक आहेत आणि त्यांनी आपल्या आपल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपली आपली उमेदवारी कशी सक्षम आहे हे सर्वांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
माझ्याकडं लातूर आणि बीड या दोन जिल्ह्याची जबाबदारी होती. मी परवा दिवसभर लातूरमध्ये मुलाखतीचा कार्यक्रम पुरा केला. आज आम्ही बीड जिल्हा काँग्रेसच्या वतीनं बीड जिल्ह्यामध्ये जेवढे आमच्याकडं उमेदवारी मागणीसाठी अर्ज आलेत त्या सर्व उमेदवारांना आगाऊ कल्पना देऊन या ठिकाणी बोलावून घेतलं होतं. मतदारसंघनिहाय वन बाय वन आत बोलवून आम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. प्रदेशकडून आम्हाला जे त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत त्याही आम्ही त्यांना प्रश्न विचारले आणि त्यांच्याकडून त्यांची उत्तरं घेतली. अतिशय समाधानकारक आणि चांगल्या प्रकारे मुलाखती दिल्या. पक्षालाही हे लक्षात येतं की आपल्याकडं लढण्यासाठी इच्छुक असलेले ताकदीचे उमेदवार आहेत. ही पक्षाची जमेची बाजू आहे. ह्या मुलाखतीच्या आधारावर आणि त्यांनी सादर केलेले बायोडेटे, कागदपत्रे आणि समर्थनार्थ त्यांनी दिलेली पत्रे याच्या आधारावर मी प्रदेश काँग्रेसला अहवाल देणार आहे. मी तसा अहवाल द्यावा हे प्रदेशकडून अपेक्षित आहे. मी सर्व उमेदवाराची अतिशय चांगली माहिती घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे उमेदवारी त्यांना मिळावी अशा प्रकारचा अहवाल मी देणार आहे. सध्या बीड जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यापूर्वी काँग्रेस पक्ष इथं कमी जागा लढला. शेजारी लातूर जिल्ह्यात आमच्याकडे 4 होत्या, राष्ट्रवादीकडे 2 होत्या. या ठिकाणी मात्र काँग्रेसला मागच्या काळामध्ये जागा कमी मिळाली नाही, पण यावेळी पूर्वीच्या अलायन्समध्ये जागा ह्या राष्ट्रवादीकडे होत्या, पण राष्ट्रवादीच्या दोन पक्ष फुटल्यामुळं या ठिकाणी काँग्रेस आता प्रभावी पक्ष आघाडीमध्ये राहिलेला आहे. आम्ही कोण कमी कोण जास्त असं म्हणणार नाही, परंतु 6पैकी किमान 3 जागा तरी काँग्रेसला या निवडणुकीत मिळाल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे. प्रदेश स्तरावर आम्ही ते लावून धरलं आहे. त्याच्यामध्ये बीड, परळी आणि केज हे 3 मतदारसंघ तरी आम्हाला मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या तिन्ही मतदारसंघामध्ये आमच्याकडं अतिशय सक्षम उमेदवार आहेत. त्याचं कारण असं आहे की कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा पाठबळ आणि प्रामाणिकपणे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जे प्रामाणिकपणे काम केलं त्यामुळं आघाडीचा उमेदवार इथला राष्ट्रवादी काँग्रेसचा विजयी होऊ शकला. तेव्हा या जिल्ह्यामध्ये जर आघाडीतल्या पक्षामध्ये काँग्रेस प्रबळ असेल आणि सध्या बदलत्या परिस्थितीमध्ये राहुल गांधींच्या पदयात्रेमुळे, भारत जोडो यात्रेमुळे एक नवीन चैतन्याची लाट तयार झालेली आहे. अनेक युवकात स्फुरण झालेलं आहे. लोक काँग्रेस पुन्हा आली पाहिजे आणि काँग्रेस आल्याशिवाय आता देशामध्ये गत्यंतर नाही अशी एक समाजामध्ये भावना निर्माण होऊन एक सुप्त असा प्रचार सध्या प्रचलित आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेस लढली पाहिजे. बीड जिल्हा हा पूर्वीपासून काँग्रेसचा जिल्हा आहे, मध्ये थोडा गॅप गेला, पण मतदार खाली काँग्रेसचा मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणून काँग्रेसनं ह्या जागा लढवल्या पाहिजे. आणि म्हणून आम्ही रीतसर सगळ्याच पक्षांची तयारी चालू आहे, तशी या प्रकारे काँग्रेसची तयारी आहे. आम्ही सध्या 288 मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज मागवले होते आणि आम्ही 288 मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्या उमेदवारांच्या मुलाखती घेतो. त्यामुळं आम्हालाही आम्ही कुठं आहे, कुठं आपल्याला सक्षम उमेदवार आहे, आघाडीच्या जागा वाटपामध्ये आपण कोणती मागणी लावून धरली पाहिजे, कुठं आग्रह धरला पाहिजे, हे आम्हालाही पक्षाला कळावं म्हणून आम्ही 288 मतदारसंघात जरी एखाद्या मतदारसंघ मित्रपक्षाला सुटला तरी त्या ठिकाणी आपल्या पक्षाची ताकदसुद्धा किती आहे आणि असली पाहिजे या भावनेतून आम्ही सर्व 288 मतदारसंघाच्या मुलाखती घेतोय. त्याचाच एक भाग म्हणून आजची आमचा मुलाखतीचा कार्यक्रम हा बीड जिल्ह्यासाठी होता.
अतिशय कार्यकर्त्याशी मुलाखती घेतल्यानंतर, प्रमुख नेत्यांशी चर्चा केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं आहे की निश्चितपणे आपण इथं जेवढ्या जागा आपल्याला मिळतील तेवढ्या सहजपणे विजयी होऊ. यावेळचं वातावरण फार चांगलं आहे.
अशोकराव पाटील.
अशोकराव पाटील आणि दिलीप मोठे, डॉक्टर दिलीप मोठे.
डॉक्टर दिलीप मोठे.
आष्टीमध्ये रवींद्र नवनाथ ढोबळे आणि छगन चिमाप्पा कोण आहे?
ढोबळे.
पाटील, छगन पाटील यांनी दिलं आहे. केज आहे ना, केज म्हणजे नितीन हत्ती आंबिरे, राहुल वावावळे, ॲडव्होकेट आनंदराव जगतकर, दत्ता कांबळे, रवींद्र दळवी आणि मारुती सावळकर.
ते आंबेरे, जगतकर, कांबळे, सावळकर.
हां, परळीमध्ये अनिल बापूराव मुंडे, वसंत संपतराव मुंडे आणि राजेसाहेब देशमुख या लोकांनी 14 लोकांनी आमच्याकडे मुलाखती दिली. उपलब्ध झाली ते तिथं जाट आंदोलन आणि जाट वर्सेस अदर असा जो तिथं संघर्ष होता त्याचा थोडासा फटका यावेळी सगळा जाट काँग्रेसच्या बाजूने आल्यामुळं इतरांना जरा असुरक्षित भावना वाटली आणि BJPच्या विरुद्ध प्रचंड असंतोष असताना सुद्धा की नाविलाज म्हणून विचार फक्त गावातला आणि गल्लीतला की तो तिकडं आहे म्हणून मी इकडं, फारसं राष्ट्रीय धोरण किंवा राज्यातला विचार न करता ते थोडं मतदान झालं आहे म्हणून 45ला तिथं बहुमत आहे, त्यांना 146 जास्त आहे. आम्ही बी 37 36 37वर आलो आहे, पण इतर आलेले सगळे BJPच्या विरुद्ध आल्यामुळं ती सुद्धा 3-4 जण आम्हाला मिळते. म्हणजे जवळजवळ त्यांची जर संख्या बघितली तर एक दोनचंच बहुमत इकडे तिकडे राहील असं दिसतंय. त्यामुळं पण आम्हाला अपेक्षित जो विजय होता तसा काही तिथं मिळाला नाही. त्याचा आत्मचिंतन
आपनी तुम्हाला थांबवलं. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचा काँग्रेसच्या मतावर किती परिणाम होईल असं मला वाटतं?
नाही काय होणार यावेळी, कारण महाराष्ट्रातली थिरी वेगळी आहे, उत्तर भारतातलं राजकारण दक्षिण भारतातलं राजकारणच वेगळं आहे. महाराष्ट्रात जी सध्या परिस्थिती आहे, कसं असतं ज्या त्या परिस्थितीवर स्वार होऊन होतं. आपल्याला माहीत असेल की 10 वर्ष BJPची लाट होती, आता 10 वर्ष अँटी इन्कम्बन्सी म्हणा, नॅचरल जस्टिसप्रमाणे, तर आता सध्या काँग्रेसबद्दल देशामध्ये सगळीकडे वातावरण चांगलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेला तर तुम्ही पाहिले की आमच्या बाजूनं सुप्त लाट होती, आम्हाला सहानुभूती होती, तीच लाट कायम राहील. आणि महाराष्ट्रामध्ये मुळात विधानसभेची निवडणूक आणि विधानसभेमध्ये झालेली फोडतोड याचाच जनतेत फार राग आहे. तो देशाच्या निवडणुकीमध्ये फार कमी निघाला माझं म्हणणं, पण त्यांना जो जनतेला जो राग काढायचा आहे की पक्ष फोडणं, या अनलिगल सरकार बनवणं, वाटेल त्या प्रकारे अर्थ कारण करणं, ह्याचा जनतेला जो राग आहे तो विधानसभेत निघेल. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हरियाणाचा काही परिणाम होणार नाही.
दुसरा एक प्रश्न होता की वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांनी 8 काहीतरी मुस्लिम उमेदवार पहिल्यांदा त्यांनी जाहीर केले. अजित पवारांनी कडे परवा काही लोक भेटले, त्यांनी त्या पद्धतीनं काँग्रेसची काय स्ट्रॅटेजी, कारण काँग्रेसला हा बेसिक मतदार जो आहे मुस्लिम दलित याचा जो बेसिक आहे, अलीकडच्या काळामध्ये मुस्लिम समाजाकडे काँग्रेसचे जे झालेले दुर्लक्ष आहे, तर या याच्यामध्ये तुमची काय स्ट्रॅटेजी काय राज्याची?
आता सध्या तर लोकसभेच्या इलेक्शनमध्ये विरोधकही म्हणतात की सगळा मुस्लिम 100% काँग्रेसकडे आकृष्ट झाला. शिवसेना म्हणते की काँग्रेस आमच्याबरोबर असल्यामुळं मुस्लिम आमच्याकडं आला, आणि मुंबईमध्ये काँग्रेस आणि मुस्लिम ह्यांनी शिवसेनेला तारून नेलं. आणि काँग्रेसचा मूळ बेस मुस्लिम आहे आणि आम्हालाही आमचं मत असं आहे की यावेळी 100% मुस्लिमांनी आम्हाला मतदान केलं म्हणून आमच्या बाजूने रिझल्ट.
म्हणजे तुम्ही त्यांना उमेदवारी नाही दिली तरी तुमच्याकडे राहणार?
आम्ही उमेदवारी देणार नाही, कोण म्हणलं आम्ही देणार ना,
असं कुठल्या एका नेत्याचं असं स्टेटमेंट आहे का राज्यभरातलं, म्हणजे या संदर्भात अल्पसंख्याकांना उमेदवारीच्या संदर्भात
काय म्हणून? आता कसं आहे बरं का, अनेक जातींची ऐका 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 काय अजित पवारांची गडबड वेगळी आहे, त्यांना कसं करून अस्तित्व टिकवायचे, ते मुळात पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि लोकसभेला त्यांना लोकांनी नाकारले, त्यामुळं घाबरगुंडीत ते करतायत ते वेगळं आणि आम्ही करतोय ते वेगळं.
ज्या पद्धतीनं अजित पवारांनी जाहीर केलं, तुम्हाला अस्तित्वाची गरज आहे.
आमचं कसं आहे, आम्हाला सध्या OBC Maratha आंदोलन आहे, सध्या वातावरण यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये कधीही नव्हतं असं सध्या निवडणुकीत वातावरण आहे. टोटल मराठा कॅम्पेन BJPच्या विरुद्ध जातं आहे असं दिसतं आहे. OBC फॅक्टरसुद्धा त्याला बरोबर आता घेण्यामध्ये कोण यशस्वी होईल तसा प्रयत्न आम्हाला करावा लागतो. मुस्लिम काँग्रेसबरोबर आहे असतं आणि काँग्रेस मुस्लिमांना जादा जागा पण देतं. आम्ही आता विधानसभेत जागा जाहीर झाल्यावर तुम्हाला कळेल ना आम्ही जागा किती देतो, पण आमच्या दृष्टीनं फक्त मुस्लिमाच्याच जागा जाहीर करायच्या आणि इतर मागं ठेवायचं हे बरोबर नाही ना. इतराबरोबर आम्ही त्यांच्याही करणार आहे, पण आमचं झुकतं माप त्यांना राहणार. त्यांनी आम्हाला लोकसभेमध्ये दिलं आहे, उलट लोकसभेमध्ये त्यांना प्रतिनिधित्व कमी गेल्यामुळं विधानसभेत आता त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य कसं देता येईल याचा पक्ष विचार करतो. पण आता तिघाच्या आघाडीमध्ये आमच्या वाटणीला किती येत आहेत हे आधी ठरलं पाहिजे. ते आता सध्या चाललं आहे. ते ठरलं की मग त्यात कोण किती कोण किती बसवायचं हे ठरेल. पण आम्ही सगळ्याला बरोबर घेऊन जाणार. यावेळी स्ट्रॅटेजी तशी करून चालणार नाही. आता मतदार फार शहाणा झाला आहे, त्याला न्याय दिला तर ते पक्षाचं गणित जमते, हे सगळ्याच आता लक्षात आलं आहे सगळ्याच पक्षाच्या, आणि त्यामुळं द्यावाच लागेल. प्रदेश म्हणून कबूल करतो. आता शेवटी त्यांनी मुलाखत दिली, पण त्यांच्याबरोबर त्याच मतदारसंघात दोन त्यांचे उपाध्यक्ष, या अध्यक्षांनी दिली तसे दोन उपाध्यक्षांनी दिली. तेव्हा आम्ही काही प्रदेश म्हणून तिघात भेदभाव करत नाही. पण आता जे योग्य आहे, तुम्हाला जे योग्य सक्षम वाटतं तेच लोकांना वाटतं आणि तेच जे दिलं.
मध्ये जे काँग्रेसची सध्याची अवस्था आहे ते सक्षम आहे असं तुम्हाला वाटतं?
आता आमची मागच्या वेळी बिघडली होती हे जर मान्य केलं तर आजच्या परिस्थितीत आमची सुधारली हे आम्ही म्हणतो. आम्ही मागच्यापेक्षा आता आमचं सुधारलं आहे ते जमिनीची बाजू सांगणार. शेजारी आता इथं समजा नसेल हा प्रश्न तुम्ही आम्हाला इथं विचारताय, पण शेजारी आम्ही लातूरमध्ये 6च्या 6 विधानसभा हक्कानं मागितलेत. कारण त्या ह्याच्यामध्ये उदगीरमध्ये सगळ्या नगरपालिका, मार्केट कमिटी, सगळ्या संस्था काँग्रेसच्या आहेत. जे राष्ट्रवादी होतं ते सगळं त्यांच्यावर गेले. तिथले जे राष्ट्रवादी शरद पवारांचे कार्यकर्ते म्हणतात ते एक किंवा दोघ जणच आम्ही थांबलो आहे, त्यामुळे आमच्याकडे माणूसच नाही, त्यामुळे ही जागा काँग्रेसने घेतली पाहिजे. आणि तिथं उषा पवार म्हणून उषा कांबळे ती आमची सक्षम उमेदवार आहे, तर तीच निवडून येईल असं शरद पवार गटाचेही म्हणतात.
उषा कांबळे.
इकडं तीच परिस्थिती याच्यामध्ये सुद्धा आहे अहमदपूरमध्ये. तेव्हा बाकीचे अर्थ निलंगा, औसा ग्रामीण आणि शहर तर आमचंच आहे, दोन विद्यमान आमतर तेव्हा तिथं 6च्या 6 काँग्रेस आहे ना, तेव्हा परिस्थिती आमची.
ते झालं लातूर जिल्ह्याचं. माझा प्रश्न मराठवाडा पातळीवर पूर्वी जसं अशोक चव्हाण, विलासराव देशमुख अशा पद्धतीचे होते, मराठवाड्याचं एक नेत्याचं नाव सांगा तुम्ही की काँग्रेसचे हे प्रमुख नेते आहेत म्हणून.
आता आम्ही देशमुखच आहे ना सध्या नेता, बरेच मराठवाड्यात नेते आहेत. तर आता फक्त अशोकराव गेले.
गेल्या 5 वर्षामध्ये ते बीड जिल्ह्यामध्ये आले नाहीत. जर ते मराठवाड्याचे असतील तर ते गेल्या 5 वर्षामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आले नाहीत मंत्रिपद गेल्यानंतर.
हां, आत्ता तुम्ही मी पहिल्यांदाच म्हणलं बदलती परिस्थिती बदलत असते, राजकारण हे बदलत असतं. प्रत्येक निवडणुकीचा निकाल वेगळा असतो, प्रत्येक निवडणुकीतील मतदाराची भावना वेगळी असते. आता कल्याण काळेसारखा जर खासदार माणूस 2 वेळा विधानसभेला पडले, पण लोकसभेला मात्र प्रचंड मतांनी निवडून आले ना. इथं बाप्पा सोनवणे आले ना,
वसंत चव्हाण,
वसंत चव्हाण आले. नांदेडमध्ये तुम्ही म्हणता अशोक चव्हाण गेले, पण स्वतः नांदेडमध्ये त्यांची सीटसुद्धा त्यांना येईल का नाही.
डॉक्टर
अशोक चव्हाण परवाच म्हणले मला कृपा करून हात जोडतो संपवू नका. याचा अर्थ काय? याचा अर्थ तिथली सगळे जनता, सगळे मतदारसंघात काँग्रेस आघाडीवर आहे. त्यामुळं बीडमध्ये फक्त आम्ही थोडं मागं आहोत, पण आमची परिस्थिती बीडमध्ये सुधारलेली आहे. बाकी मराठ्यामध्ये परभणी असो, लातूर असो, नांदेड असो, औरंगाबाद असो, काँग्रेस सुधारलेली आहे आणि काँग्रेसची परिस्थिती फार चांगली आहे. आणि सगळे खासदार काँग्रेसचे आले ना, निवडून आले ना, आमच्या आघाडीचे आले आणि दोन तर आमचे काँग्रेसचे आले. तेव्हा आमचे पूर्वी नव्हतेच ना, त्यामुळं नांदेडमध्ये आमचा खासदार नव्हता, जालन्यामध्ये नव्हता. आज जालन्यामध्ये आमचा काँग्रेसचा खासदार आहे आणि नांदेडमध्ये अशोकराव गेल्यानंतर आमचा आहे, लातूरला आमचा खासदार आहे. तर तीन खासदार तर मराठवाड्यात काँग्रेसचे आहेत आणि एक आमच्या आघाडीतला आहे. मग मराठवाड्यामध्ये आमची परिस्थिती पूर्वीपेक्षा फार भक्कम आहे, चांगली आहे आणि इलेक्शनच्या वेळेपर्यंत तर ती अतिशय सुधारलेली दिसेल असं आमचं मत आहे.